श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1979व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध तृतीया, गुरुवार, दिनांक 25 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/12/1995, बैठक क्रमांक 191. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 5/2/1995. पुढील प्रश्न आहे, जीवनात गुरु कोणाला करावे? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की आम्ही स्त्रियांना मुळीच कमी लेखत नाही. नैसर्गिक कारणामुळे त्या गुरु होऊ शकत नाहीत आणि त्यांना दीक्षा देण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. स्त्री ही उत्तम शिष्य होऊ शकते. काही अज्ञानी लोकांनी अयोग्य व्यक्तीला गुरुस्थानी मानले, तसेच काहींनी स्त्रियांना गुरुस्थानी मानून जीवनात त्यांचे नेतृत्व स्वीकारले. परंतु ह्यांना मुळातच गुरु होण्याचा अधिकार नसताना त्या कोणाचेही कल्याण करू शकणार नाहीत. तुम्ही मागचा इतिहास बघा. ज्ञानेश्वर किती महान होते. त्यांनी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ लिहिला. त्यांना दुसऱ्यांना दीक्षा देण्याचा अधिकार असताना देखील त्याचा वापर केला नाही, कुणालाही दीक्षा दिली नाही. तसेच आद्य शंकराचार्यांचा विचार करा. त्यांनी भारतभर हिंडून धर्माचा प्रचार व प्रसार केला. चारही पीठांवर शंकराचार्यांना नेमून त्यांना अधिकार दिले, परंतु कोणालाही दीक्षा दिल्या नाहीत. सध्या काही लोक कुंडली उत्थापनाचे व सहज समाधी लावण्याचे वर्ग चालवतात. हे सर्व थोतांड आहे. तुम्ही त्यांच्या नादी लागू नका. कुंडली उत्थापनाचा अधिकार हा सर्वांना नसतो. भारतात एखाद दुसऱ्याला असतो, शेकडो लोकांना नसतो. भारतात कितीतरी उच्च पदस्थ महान संत होऊन गेले. रामदास स्वामी, नामदेव, एकनाथ, तुकाराम वगैरे यांनी धर्माचा व ज्ञानाचा प्रसार केला, परंतु दीक्षा कोणालाही दिली नाही. टेंबे स्वामी हे देखील महान लोकांपैकीच आहेत. त्यांनी कोणालाही दीक्षा दिली नाही.
टेंबे स्वामी स्वभावाने फार कडक होते, तसेच ते पावित्र्य फारच उत्तम रीतीने पाळत असत. त्यांचे आचरण शुद्ध असे. लोकांना एकदा दर्शन दिल्यानंतर पुन्हा दर्शनाची अपेक्षा ठेवल्यास ते सांगत, ह्या देहाची फक्त आठवण ठेवा, पुन्हा दर्शन घेण्यास परवानगी देत नसत. एका व्यक्तीने टेंबे स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा दर्शनास येण्याऐवजी देहाची आठवण करायला सांगितले. मग या व्यक्तीने बंगालच्या गुरूंचे दर्शन घेतले. तिथून आल्यानंतर त्यांनी अनेकांना दीक्षा दिल्या. काही वेळा शिष्य परगावी असताना देखील गुरुने दीक्षा दिल्या. त्यानंतर शिष्याने अनेक वर्षे उपासना केल्यानंतर त्यांना काहीच प्राप्त झाले नाही. उलट ह्या दीक्षेपायी अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. त्यामुळे अनेक लोक नास्तिकवादाकडे वळले. 8 दिवसात सहज समाधीचा वर्ग पूर्ण केल्यानंतर एका गृहस्थाचा काहीच फायदा झाला नाही, म्हणून तो त्या वर्गचालक स्त्री गुरुकडे चौकशीसाठी गेला. तेव्हा तिने सांगितले की तुमची श्रद्धा अजून माझ्या ठिकाणी स्थिर नाही, ह्यासाठी तुमच्या घरामध्ये आई वडिलांचे फोटो काढून कपाटात बंद करून ठेवा. शिवाय देवांचे व गुरूंचे फोटो जमिनीवर ठेवून त्यावर चामड्याचे बूट चप्पल ठेवा किंवा त्या फोटोला मारा. भिंतीवर फक्त माझेच फोटो लावा. तुमच्या देवघरामध्ये देव देवांचे टाक अथवा मूर्ती न ठेवता फक्त माझे फोटो ठेवा. ज्याला देवांनी विचार करण्याची शक्ती दिली आहे ती व्यक्ती अशा रीतीने कधीही वागणार नाही. ज्यांनी तुम्हाला जन्म देऊन तुमचे पालन पोषण केले, तुम्हाला नोकरी धंद्याला व संसाराला लावले, अशा पूज्य आईवडिलांचे फोटो काढून कपाटात बंद करून ठेवणे, शिवाय ज्यांच्या कृपेमुळे तुमच्या घराण्याचे कल्याण झाले व पुढे तुमचे होत आहे अशा देवदेवीच्या फोटोवर बूट चपला ठेवा, हे ऐकणारे मूर्ख समजावे व जर कोणी कृती केली असेल तर मूर्ख शिरोमणी समजावे. तुम्ही संसारी व प्रपंचवाईक आहात. जीवनात गुरु आवश्यक आहेत. जर त्याच्या ठिकाणी देवाचे अधिष्ठान दिसले तरच त्यांना गुरु करावे, नाहीतर फक्त दर्शन घेऊन परत फिरावे, परंतु गुरु मानू नये. वर्णानाम ब्राह्मणो गुरु हे वेदाचे वाक्य आहे, परंतु केवळ जातीने ब्राह्मण असलेली व्यक्ती गुरु होऊ शकत नाही. त्याच्या ठिकाणी गुरूंची लक्षणे म्हणजे त्याग, वैराग्य, ज्ञान वगैरे असले पाहिजे. तसेच तेथे देवाचे अधिष्ठान हवे. ज्याच्या मनात सतत देवाचे नामस्मरण चालू असेल, कालांतराने त्याचे रूप बदलते, चेहऱ्यावर तेजस्वीपणा येतो. त्यासाठी चेहऱ्यावर स्नो पावडर किंवा मेकअप करावे लागत नाही. ज्याच्या ठिकाणी योग्यता असेल अशाच गुरुकडून उपदेश व अनुग्रह घ्यायला पाहिजे.
इतर उंगळ व्यक्तींना गुरु करू नका. जर जीवनात धर्माला व आचरणाला स्थान नसेल तर तुमचे जीवन विफल होईल. शेवटपर्यंत काहीच प्राप्त होणार नाही. इतर संतांचे दर्शन घ्यायला हरकत नाही, पाया पडायला हरकत नाही, फक्त उपदेश व अनुग्रह घेऊ नका. स्त्रियांना कधीच गुरु करू नका. पुढील प्रश्न आहे, देवाचे दर्शन कसे घ्यावे? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आपण मूर्तीपूजा का करतो? तसे म्हटले तर देव हा निर्गुण निराकार आहे, त्याला कोणताच आकार नाही. सामान्य मनुष्य निर्गुणाची पूजा कशी करणार? त्याच्या मनात पवित्र भावना कशी येणार? देवांचे प्रतीक म्हणून त्याची मूर्ती निर्माण करण्यात आली. या मूर्तीला पाहिल्यानंतर मनुष्याच्या मनात पवित्र भावना येते. देवानीच हे जग ब्रह्मांड निर्माण केले आहे. तो सर्व शक्तिमान आहे. त्याची आपल्यावर सतत कृपा राहावी म्हणून आपण त्याला पूजेमार्फत विनवित असतो. म्हणून विशेष गुण धारण केलेल्या अशा देवाची पूजा करतो व विनंती करतो की तुझ्यासारखा गुणवान पुत्र आमच्या घराण्यात जन्माला येऊ दे. वारकरी पंढरपूरला कशासाठी जातो? त्या काळ्या सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातो. तो विठ्ठल संपूर्ण काळा नाही, सावळा आहे. सावळा म्हणजे ज्याने स्वतःचे सहाही षड्रिपू वळवले आहेत, त्याच्यावर विजय मिळवला आहे असा तो विठ्ठल होय. देवा, तुझ्यासारखेच आम्हाला आमच्या षड्रिपूवर विजय मिळवू दे. आमच्यासारख्या सामान्य माणसाला देवत्व प्राप्त होऊ दे. हाच हेतू त्या दर्शनाच्या मागे असतो. आपण दर्शन घेताना नेमके हे कर्तव्य विसरतो, म्हणून मनाला शांती मिळत नाही. आपण दर्शन घेताना ही भावना आपल्या मनात नसते. उगाच ह्या देवाला जा, त्या देवाला जा अशा रीतीने दर्शनासाठी चकरा मारतो, परंतु पदरात काहीच पडत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, ह्या खुलासाचा उत्तरार्ध पुढील भागात. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.